सर्वप्रथम खानदेश दर्पणच्या माध्यमातून आपण हा जो अभिनव असा उपक्रम हाती घेतला त्याला माझ्या शुभेच्छा आहे. देशाचा अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन एकोणऐंशी वर्षाकडे आपण जात आहोत. म्हणजे स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट, आता आपण वय मोजत असताना अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, मग ऐंशी हा वृद्धकाळाकडे जातो अस जात असताना म्हणजे आपण वृद्धकाळ म्हणू. मात्र त्या विपरीत आज आम्ही तरुणाईकडे हा देश तरुणांच्या हाती देऊन महासत्ता होण्याच्या एक चाहूल आणि एक पाऊलवाट या देशाची सुरू आहे. त्या काळाला आठवलं म्हणजे खऱ्या अर्थाने सर्वप्रथम पंधरा ऑगस्ट म्हटलं म्हणजे स्वातंत्र्य दिन हा स्वातंत्र्यपूर्व जो झालेला संग्राम आहे त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना विनम्र अभिवादन आणि वंदन करतो. आज आम्ही ज्यांच्यामुळे सुरक्षित या ठिकाणी बसून आहोत, नुकतंच जे काश्मीरमध्ये घटना घडली त्यामध्ये ज्या आमच्या जवानांनी प्राणांची आहुती दिली व ह्या देशवासियांना सुरक्षित ठेवण्यासाठी अहोरात्र जे कार्य केलं त्या साऱ्या सैनिकांनासुद्धा मी नमन करतो. आणि देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा देश आज महासत्ता होऊ पाहतो आहे, त्याकडे त्याची वाटचाल अविरत सुरू आहे. मोदीजींनासुद्धा देशाच्या प्रती आपण सारेजण वंदन करतो, नमन करतो आणि शुभेच्छाही देतो. त्यासोबत या पवित्र दिनानिमित्त मी सावदा शहर असेल, परिसर असेल आणि तमाम जनतेला माझ्या वानखेडे परिवारातर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तथा सावदा नगर परिषदेचा माजी नगराध्यक्ष म्हणून तमाम जनतेला, पत्रकारांना व खानदेश दर्पणच्या साऱ्या टीमला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. अशीच शतकोत्तर प्रगती व उन्नती व वाटचाल या देशाची पाऊलवाट पाऊलखुणा आपण सातत्याने साजरा करत राहो. म्हणजे स्वातंत्र्याचा पंचवीसवा वर्धापन दिन झाला, पन्नासवा झाला, सुवर्ण जयंती झाली, सिल्वर जुबली झाली, पंच्याहत्तरी झाली, ती मोठ्या थाटामाटात आपण साजरी केली. आता शतकाकडे वाटचाल सुरू असताना ते देशालाच नाही तर जगाला गौरव होईल, जगालासुद्धा त्याकडे पाहावंसं वाटेल असा तो उत्सव साजरा व्हावा आणि त्या दृष्टीने आपल्या सर्वांची या देशाची वाटचाल सुरू आहे. यासाठी मी त्रिवार नमन करतो आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
Digital विश्वात प्रवेश करा, तेही हायस्पीड इंटरनेटसह. सावदा व परिसरात जसे रजोदा, खिरोदा, चिनावल, मोठे वाघोदा, थोरगावण, फैजपूर या ठिकाणी Hathway Jio air fibre, fibre optic केबलद्वारे सन एकोणावीसशे त्र्याण्णवपासून सातत्याने सुविधा पुरवणारे Durga cable network and internet services, Shriram Nagar, Shivaji Chowk, Savda. संपर्क प्रतीक किशोर परदेशी, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी अडोतीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.